Thank you ताई. त्यांनी ह्याचे पैसेच नाही घेतले. प्रेमाने सांभाळणे. वडाचं झाड असते नॉर्मली असं वाटतंय ना. Good morning. तर सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आम्ही सगळे आवरून ब्रेकफास्टला आलेलो आहोत. एक बाहेरून जायचं का?
Thank you.
हे ठेवशील तुझ्याकडं? हे टिश्यू छोटंसं.
How is it?
Heavy असतो ॲक्च्युली आणि ऑप्शन एवढे असतात ना, थोडं थोडं ट्राय केलं तरी पोट भरून जातं आणि लंच उशिरा केलं तरी काय हरकत नाही.
हो ना.
ऑरेंजेस मला पहिल्यांदा आवडले, fresh.
Is it good, Poonam?
प्रवास केला की असं होतच राहतं थोडं.
हा, मस्त.
हा मसाले चहा ना मस्त. चहा, टोस्ट आणि बिस्किट. हा हा.
Can we go to the swimming pool?
Hello friends, आत्ताच आमचा ब्रेकफास्ट झालाय आणि त्याच्या बॅक साईडलाच मस्त असा स्विमिंग पूल आहे. इथून आपलं म्हणजे रूममधून सुद्धा हा व्ह्यू दिसतोय. पण <laughs> आणि थंडी आहे, थंडी असणारच, हिल स्टेशनला आलं त्यामुळे स्विमिंगचा असा ह्या वेळेला काही प्लॅन नाही आहे.
आपली रूम इथंच आहे.
पण म्हटलं ब्रेकफास्ट झालाय साईडला तर तुम्हाला सर्वांना दाखवा, म्हणजे समरमध्ये वगैरे मजा येईल ना.
हो.
हॅलो फ्रेंड्स, तर चला क्विक ना आजूबाजूचा आपण एरिया बघूयात. ब्रेकफास्ट झाला ना, माझ्याकडे थोडाफार वेळ आहे. तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत ना त्याचं नाव आहे लेक व्ह्यू म्हणून आणि अगदी महाबळेश्वरचं जे प्रसिद्ध मार्केट आहे ना त्याच्यापासून वॉकिंग डिस्टन्सवर आहे.
आजूबाजूचा एरिया खरंच खूपच छान आहे. ब्रेकफास्ट करून थोडं वॉक पण झालं आणि आता थोडंसं फ्रेश होऊ, कारण 10 वाजता ना चेकआउट करायचं होतं. एकच बॅग होती त्यामुळं फारसं सामान नव्हतं. एक सॅक आणली होती आणि एक बॅग. पूर्वाची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे आणि उलटेल्यासारखं होते तिला. माझी एक फ्रेंड आहे, म्हणजे डॉक्टर फ्रेंड, तिच्याकडून मेडिसिन घेतलेत मागून, फोनवर तिनं दिलेत 2-3 मेडिसिन. मेडिकलमध्ये जाऊन आम्ही घेऊन येतोय. त्यांना म्हणलं होतं की मी विचार म्हणून ते आणून देतील त्यांच्या हेल्पर.
नाही, ते म्हणले ते इथं मेडिकल आहे, आपण मी जाऊन येतो पटकन.
ठीक, तर चेकआउट केलंय आम्ही, पण 10 मिनटं गाडीतच बसू. नवरा ना इथंच कॉर्नरला मार्केटमध्ये मेडिकल आहे, तिथून पूर्वासाठी 2 गोळ्या आणायला गेलेला आहे. मुलांची तब्येत ठीक नसली की मजा येत नाही. ॲक्च्युली आम्हाला जाताना पाचगणीमध्ये थांबायचं होतं आणि तिथं खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी बघून ठेवल्या होत्या आणि मुलांच्याच होत्या. सो बघू. रेन फॉरेस्टमध्ये झाडांवर असं असतं ना लिहिलं, दिसतंय का? तर तसं वाटतंय. मोठं झाड आहे बऱ्यापैकी, तर याच्या बुंद्यावरूनच कळेल. <laughs> बापरे, छान वाटतं. गणपती बाप्पा
Moria!
मंगल मूर्ती. पूर्वाला आता लगेच बरं वाटायला लागलं, इतका आजारी होती रात्रभर आणि आता. चला असं आम्ही या हॉटेलला बाय बाय करून
Bye, hotel. Bye. Bye, bye, Lake View.
असं जायचंय का तिकडनं जायचं होतं?
असंच आहे.
हो,
In 300 meters, turn right onto Bhoj, Mahabaleshwar Road, Pingani, Mahabaleshwar Road.
चलो bye bye.
Head southeast on Satara.
Lake view hotel.
Turn north toward Bhoj,
कुठं lake?
ते मधलं
Mahabaleshwar Road, Pingani, Mahabaleshwar Road, then turn right onto Bhoj, Mahabaleshwar Road.
Pool.
How many times did you say Mahabaleshwar?
Turn right onto Bhoj, Mahabaleshwar Road, Pingani, Mahabaleshwar Road.
होय ग बाई, हो. घोडे खूप दिसले ना इथं.
उंच आहे त्यांना.
तर जाता जाता आम्ही थोड्या वेळासाठी इथं ना वेना लेक म्हणून आहे, खूप छान असा तलाव आहे आणि बरीच लोकं आवर्जून इथे येत असतात. खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीसुद्धा आहेत इथे. हे पण आहे, बोट राईड आहे आणि हॉर्स रायडिंग सुद्धा आहे. आणि बाहेर तर अशा कॉर्न वगैरे पण छान छान ठेवलंय. मी काय घेणार आहे माहिती आहे काय? बाहेर स्ट्रॉबेरी तर जाताना घ्यायचे आपण, पण इथं मला मुळा खूप फ्रेश आणि छान दिसला, जाताना तो घेणार आहे आधी.
रॅडिश.
रेड रॅडिश जो आपण आपल्या शेतामध्ये लावत होतो.
या बॅकयार्डमध्ये खूप लावायचो आम्ही.
आणि हे 1-1.5 वर्ष आम्ही खाल्लाच नाही ऍक्च्युली. हा, इथं आल्यापासून त्याची कोशिंबीर मला खूप आवडते.
या आणि इथं आहे आपला the young enthusiastic Omkar.
Who wants to go? Come on, we have to go.
बाहेर ना खूप साऱ्या स्ट्रीट फूडच्या गाड्या आहेत आणि पाणीपुरी, भेळपुरी, पावभाजी, कॉर्न पॅटीस जे फेमस आहे इथलं. तर भरपूर अशा तोंडाला पाणी सुटणाऱ्या गोष्टी असल्या तरी काल स्ट्रीट फूड खाल्ल्यामुळं काय झालं होतं ते पुन्हा एकदा कुठल्या तरी भागात नक्कीच सांगेन.
ठीक आहे, हे घेतोय का?
तर आता आम्ही मॅप्रो गार्डनमध्ये आलेलो आहोत. याच्याबद्दल ऐकलं होतं, इथं खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा आहेत आणि फूड कोर्टसुद्धा आहे, वॉशरूम वगैरे पण आहे आणि सुंदर गार्डन आहे. आणि मुलांची तर चंगळ, कारण चॉकलेट्स असल्यामुळं मुलांच्या आवडीची ॲक्टिव्हिटी इथं होती फ्लेरो रेन, म्हणजे अगदी चॉकलेटचा पाऊस. आणि ओमकार आल्या आल्या इथं गेलेला आहे. तर ओमकार किती चॉकलेट्स जमा करतोय ते बघूयात. लहानपणीचं अगदी सगळ्यांचं म्हणजे ड्रीम असेल की असा चॉकलेटचा पाऊस पडावा आणि भरपूर चॉकलेट्स असे जमा करावे, नाही का. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, आहा, हे गाणं अजून ऐकलं तरी भारी वाटतं नाही का. हे स्वप्न फक्त लहानपणीचंच हां, नाहीतर वयानुसार शुगर, सॉल्ट आणि ऑइल कमीच हवं नाही का. ओमकारने खूप सारे चॉकलेट तिथं पण आहे बघ, हे
हाँ, एक ले लो. Which bag?
तिथं
हो, बरोबर.
तू घेणार आहेस? एवढे फ्लेवरोज वेगवेगळ्या फ्लेवरचे मिळाल्यानंतर वाव, ओमकार तर खुश. हे येईल का रे आपल्या इकडे उन्हात झाड? गेल्या गेल्याच ना एक मोठं शॉप आहे, छोटा मॉलच म्हणा, आणि वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्सचे chocolate, syrups, drinks, chips, nachos, oh my god, खूप साऱ्या गोष्टी आहेत. हे काय आहे? छान आहे बरं.
आवडलं का?
मे बी दुधामध्ये आपण हे आणलं होतं कुठे? तिला आहे काय आहे आपल्या थंडीतच राहते. इथं खूप छान फुलं आहेत, पण हे थंडीत आलेत बाळ. काय होतं त्या फुलांचं ना? हायड्रेंजा. ओके, हायड्रेंजा फुलं आहेत ना, ती पहिल्यांदा पूर्वाला दिसलेत आणि तिला घ्यायच्या आहेत. एकतर आम्हाला प्राइस माहित नाहीये. इंडियातच की पहिल्यांदा, तेच सांगतीये. आणि आता फुलवाला घ्यायचंय, त्यांना विचारू ते आपल्या इकडे येतील का, ठीक आहे, आणि त्यानंतर आपण घेऊ.
Freaking claw machine.
Juice पण होतं तिथं ट्रायल.
बरं, मग तुम्ही काय केलं?
ट्राय केलं, घेतलं तर लाईन होती मग.
Baba, can I be a claw machine?
काय
Can I be promising?
पुन्हा एकदा मुलांच्या आवडीची ॲक्टिव्हिटी इथं आहे. असा मोठा म्हणजे भला मोठा बॉक्स आहे, त्यात भरपूर फ्लेरो चॉकलेट्स टाकलेले आहेत. मुलांना पॅक करतात, आत सोडतात आणि त्यांच्या हातामध्ये जेवढे चॉकलेट्स येतात ना ते ते घेऊ शकतात. सेमच मगाशी ओमकारनं जी ॲक्टिव्हिटी केली ना तेच फ्लेरोज इथं असल्यामुळे त्याला मी नको म्हणाले. नाही तर इथं मस्त असं त्यांचं मोठं Kitchen आहे, म्हणजे रेस्टॉरंट, आणि इथं बाहेर बसून आपण फूडचा आस्वाद घेऊ शकतो. पण मुलांना अजून भूक लागलेली नाही आहे, ते नको म्हणाले. ओमकारसाठी आम्ही 5 मिनिटं इथं थांबलोय. ट्रॅम्पोलिन आहे ना, उड्या मारतोय. त्याचा उत्साह आणि एनर्जी बापरे त्याच्यासारखी. आणि खूप भारी आहे गार्डन आहे, म्हणजे छोटे छोटे असे स्पॉट केले, फोटो काढू शकतो. स्ट्रॉबेरी आहे, आत फ्लावरचं सुद्धा एक लावलेली वॉल होती आणि असं झाडं वगैरे आहेत आणि फुलं वगैरे. का कशी आहे पूर्वा? छान दिसताना छान दिसतात ना.
कोणती देऊ दादा? ही देऊ का ही देऊ? दुसरी दिलेली कुठली होती?
ती द्या मग.
जी गोड होती थोडी.
हे कॉलीफ्लॉवर कितीला आहे हा?
हा 100 टाका.
100ला आहे सगळं.
गड्डी.
ओके, तर हा पण द्या. इतका फ्रेश आहे ना हे, हाच द्या आम्हाला.
हा, सगळ्यात मोठा आहे आता.
कुत्रं तुमचा आहे का?
ठीक आहे. कुठे?
काय नाव त्याचं? मुंड्या.
गुंड्या.
गुंड्या नाही का? मुंड्या म म गुंड्या का?
मुंड्या
गुंड्या.
बरोबर आहे ना?
गुंड्या.
नाही सोडले ओंकार बाबा, नको राहू दे, ते तू झोपला, झोपू दे, झोपू दे, झोपू दे, गप गप एक गप बसा.
तो भारी आहे का? अगं एकदम काळा आहे का ते? गुंड्या.
आणि हे कसं आहे?
कुत्रा आहे का?
हे कसं आहे दादा?
हा, नेलं.
हे पण
एक चांगलं बघून द्या त्यातलं थोडं.
काय ते दव पडलंय ना आता त्याच्यावर.
बरं, हे एक काढून.
ते तसं पण वरचे पानं
पाणी खूप असतं त्याच्यात.
काढूनच आपल्याला ते हे करणार.
ते सध्या असं नाही हा, तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हा
हा,
हा
तुम्हाला जे नको आहे ते काढून, ही पानं निघूनच जातात सगळे.
पानं काढायचे. हा,
बरं ठीक आहे, ते पण द्या. दे बाबा त्यांचे.
बापरे, तुम्ही काय काय लावते? घेवडा पण आहे का तिथे? ते पावटा आहे का?
तर त्या ताई म्हणाल्या तुम्हाला आणखीन काही भाज्या हव्या असतील तर तुम्ही शेतात जा आणि घेऊन या म्हणून. आणि मग काय, आमचा उत्साह तुम्हा सर्वांना माहितीच आहे, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आवडतात. नवऱ्याला मी आत्ताच म्हणाले की रिटायर झाल्यानंतर शेती करायला काय हरकत नाही म्हणून. किती भाज्या लावलाय ताई?
गोबी आहे,
हा
फुलगोबी आहे, कॉलीफ्लॉवर आणि लाल कोबी पण आहे.
हा, लाल गोबी, ओके. फुलं पण दिसतात कोपऱ्या कोपऱ्यात लावलाय तुम्ही.
झेंडू लावतो, अस्तर लावतो.
बरं, मग ती झेंडूची फुलं देताय का तुम्ही? करता येईल असं.
म्हणजे फ्लॉवर पॉट मध्ये ठेवायला.
हा.
Do I get strawberry?
Actually ओमकारला strawberry picking करायच्या होत्या, पण फारशा स्ट्रॉबेरी इथं नाही आहेत. ताई म्हणाल्या पुढच्या महिन्यात भरपूर स्ट्रॉबेरी येतील, तेव्हा मात्र भरपूर म्हणजे लोकं येत असतात स्ट्रॉबेरी पिकिंगसाठी. असं मी इथून फ्लावर्स घेते आहे. मला आवडतील ते त्या दादांना सांगितलेत की असे एक 4-5 तरी मला फुलं द्या म्हणून, मला फ्लॉवर पॉटमध्ये ठेवायचे आहेत. आणि त्यांचा उत्साह तर काय सांगू. आम्ही दोघांना नेहमी अशा गप्पा मारत असतो की आउटसाईडला एक छोटासा प्लॉट घ्यावा आणि स्वतःहून आपल्या आवडीच्या भाज्या त्यामध्ये लावाव्या स्वतःसाठी.
पण ह्या गोष्टी आम्ही फक्त म्हणत असतो, त्या कधी शक्य होणार आहेत माहिती नाही.
तर स्ट्रॉबेरी घेतलाय, कॉलीफ्लॉवर घेतलाय, कोबी घेतलाय आणि अशी हे सुंदर फुलं सुद्धा घेतले.
पण ही कोल्हापूरची ही कोल्हापूरची.
Thank you ताई. त्यांनी ह्याचे पैसेच नाही घेतले. <laughs>
त्याचा आवाज नाही आला का?
तुमचा आवाज आहे आता.
Thank you.
चला, thank you.
या मॅडम, परत कधी आला?
हो हो, नक्की. आम्ही स्ट्रॉबेरी पिकिंगला येऊ आता.
नक्की या.
हो हो हो.
ताईंनी या फुलांचे पैसे माझ्याकडून घेतले नाही म्हणून नवरा म्हणत होता, तुला नेहमी इतकी छान छान आणि गोड माणसं भेटतात कशी? खरं सांगू का, गॉड नोज.
तर आम्ही रोडच्या साईडला एका ठिकाणी थांबलेलो आहोत. आजूबाजूला बघाल तर खूप छान छान अशा नर्सऱ्या आहेत आणि येतानाच मी पाहिल्या होत्या, पण म्हटलं पहिलं आपण ज्या ठिकाणी चाललेलो आहोत तिथं जाऊ आणि तिथली ठिकाणं फिरून घरी जाताना ना झाडं वगैरे बघू. आणि पूर्वाला एक प्लांट खूप दिवसांपासून घ्यायचं होतं फुलांचं आणि ते आता आम्हाला इथं मिळालेलं आहे. मे बी ते थंडीच्या ठिकाणीच येत असावं त्यामुळं. आणि इकडं इतकी छान फुलं फुललेत ना, म्हणजे गारठा असल्यामुळं वातावरणात. अरे मिळाली का पाण्याची बाटली?
पाण्याची बॉटल मिळाली आणि हे दोन हायड्रेंजाचे प्लांट्स पण मिळाले.
<laughs> फुलं नाही त्याला आले.
पूर्वा आलेत ना?
पूर्वा खुश? कळ्या आल्यात का त्याला?
आलेत आलेत.
पूर्वा एकदम खुश आहे.
गुड, हॅपी. आता दिसायला लागलं ना व्यवस्थित?
<laughs> बरं वाटत नाही आहे ना सकाळपासून तिचं असं वाटतं की बरं वाटत नाही मला. काय खाल्लं नाही तिनं ऍक्च्युली, पाणीच पितीये म्हणून आणखीन एक बाटली घेतली पाण्याची.
Meow meow.
Actually आहे एक. सावकाश सरळ बस की बाळ, असा स्लीप करतो, तिला त्रास करू नको. हा
They stole my pillow.
दुसरं अजून एक आहे, टू आहेत बाळ, To आहेत आपल्याकडं.
This is not your, I don't see your name on it. There two. Hi.
पूर्वा कसं सांभाळणार आहेस त्या प्लांटला?
प्रेमाने प्रेमाने सांभाळणार.
हा <laughs> तेच ना, आपल्या इकडे येईल की नाही माहित नाही बाळ, थोडस गरमी असती ना,
अरे ठीक आहे, आलं की नाही मग ऍटलीस्ट ट्राय केलं ते खूप आहे.
म्हणजे आता आपल्या इकडे पण थंडीच आहे पुण्यामध्ये, पण बघू.
प्रेमाने सांभाळ पूर्वा.
प्रेमाने सांभाळणार.
हा असं म्हणतात.
काय म्हंटल आता? बाय.
बाई ग,
अगं इथं का ठेवलं?
संपलं. पूर्वाना अनेक खाल्ली स्ट्रॉबेरी.
हो ना.
खाया सब.
ऍक्च्युली आम्ही स्ट्रॉबेरी घेतल्या होत्या आणि कारमध्ये बसूनच सगळ्या संपलेल्या आहेत, दोन उरलेत.
एक काम करू, पुढे ना अजून एक घे, पाव किलो, सॉरी अर्धा किलो, कारण एनर्जी येते का इन्स्टंट.
ओके, पाव किलो. हा हो ना, हो, एकदमच छान वाटायला लागलं तिला स्ट्रॉबेरी खाल्ल्या.
Music.
Fruit.
महाबळेश्वरला जाताना ना हे शॉप बघून ठेवलं होतं, म्हणजे जाता जाताच दिसलं होतं. म्हटलं यायच्या वेळेला या शॉपमध्ये एकदा चक्कर मारूच. भरपूर व्हरायटीची भांडी इथं दिसत आहेत, म्हणजे एकाच शॉपमध्ये इतकी व्हरायटी असेल तर आपल्यालाही कम्पेअर करता येतं, प्राईज असेल किंवा पाहताही येतं. इथं ना त्यांनी बोर्डवर लिहिलं होतं, म्हणजे पितळेची, मातीची, दगडाची, बिडाची, लोखंडाची भांडी वगैरे मिळतील म्हणून.
तर हे 40% आहे म्हटला ना तुम्ही?
हे नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे. ओके. आणि हे तुम्ही चांगलं प्रोसेस वगैरे करून ठेवलं, डायरेक्ट वापरू शकतो. ओके. हां, मोठे पण दाखवा.
का सर डच ओव्हन दाखवू मग, ते पण मल्टी यूज. ते नाही तिथेच.
नाही, मला कढईच दाखवा. त्याच्या इथं दोन प्रकारचे कास्ट आयरनची भांडी आहेत. स्क्वेअर आणि गोल आहे का, म्हणजे असं राऊंड?
नाही, होलवर आहे. 7 फीट वेगळं आहे तर 9 फीट वेगळं आहे, 12 फीट वेगळं आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला, बरीच लोक मला म्हणत होती की पूनम कास्ट आयरनची सगळी भांडी घे म्हणून, आणि खूप छान आहेत. मातीची सुद्धा इथं आहेत ऍक्च्युली, घ्यायला काय हरकत नाही.
इथं मी आयर्न आणि कास्ट आयर्न अशी दोन्ही प्रकारची भांडी पाहिलीत आणि त्याची प्राईस वेगवेगळी आहे. लोखंडी भांडी आहेत ना ती बऱ्यापैकी स्वस्त आहेत आणि जी बिडाची आहेत ना ती महाग आहेत. त्याचबरोबर मी ना मातीचीसुद्धा भांडी बघितली, पण एवढ्या मोठ्या शॉपमध्ये ना क्विकली शॉपिंग करणं इम्पॉसिबल आहे. मला जे गरजेच्या गोष्टी होत्या तेवढ्याच घेतल्या. आणखीन थोडा वेळ असताना काही गोष्टी पाहिल्या असत्या आणि प्राईस वगैरे सुद्धा प्रॉपर विचारता आली असती. मला ना आउटडोअर डेकोरेशनच्या सुद्धा काही गोष्टी घ्यायच्या होत्या, पण तेवढा वेळ नाही आहे. मुलं कारमध्ये बसलेत आणि ते बोर होऊन जातील. बऱ्यापैकी शॉपिंग मी केली आहे, घरी गेल्यानंतर दाखवते.
Thank you दादा. डिग्गी उघडते.
मग अशा मी स्ट्रॉबेरी घेतल्या होत्या, अगदी फ्रेश आणि छान अशा, आणि त्या सगळ्या संपून गेल्या. आम्ही गाडीतच बसून खाल्ल्या आणि म्हटलं आता घरी निघतोय, जाता जाता पुन्हा एकदा थोड्या स्ट्रॉबेरी घेऊन जावं. रोडच्या साईडला ना इथं भरपूर गाड्या दिसतील, म्हणजे लोकांनी पार्क केलेल्या, कारण समोरच ना एक सुंदर असा पॉईंट आहे आणि तिथून व्ह्यू अप्रतिम दिसतो. तर ते पाहण्यासाठी म्हणजे लोकांची गर्दी आहे. सो येस, हे पाहण्यासाठी सगळे महाबळेश्वरला येतात नाही का. तर ठिकठिकाणी अशा म्हणजे गाड्या पार्क केलेल्या दिसतील, गर्दीही थोडी थोडी दिसेल. आम्ही मस्त असा लाँग ड्राईव्हचा आनंद घेतोय. कारमध्ये गाणी सुरू आहेत आणि आम्ही असं ठरवलं की प्रत्येकानं आपल्या आवडीचं एक एक गाणं लावायचं, म्हणजे व्हरायटीही ऐकायला मिळते नाही का, बोरही होत नाही. त्यामुळे ओव्हरऑल मजा येते आहे. मुलांना लंचसाठी विचारलं तर ते म्हणाले की त्यांना सध्या तर भूक लागलेली नाही आहे, त्यामुळे आमचा प्रवास असा कंटिन्यू सुरूच आहे. जेव्हा त्यांना भूक लागेल तेव्हा एखाद्या ठिकाणी थांबू आणि मग लंच करू. आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. छोटीशी पण मस्त ट्रिप झाली आणि महाबळेश्वरहून मी काय काय घेऊन आले आहे ना, थोडं फ्रेश होते आणि मग दाखवते.
आल्याला मी फ्रेश झाले, अर्धा कप कॉफी घेतली, 2 बिस्किटही खाल्ली. चला महाबळेश्वरून येता येता इतक्या साऱ्या गोष्टी मी घेऊन आलेल्या आहेत. येस, अंजीर घेऊन आले, स्ट्रॉबेरी ऑफकोर्स, त्याच्यानंतर भाज्या छान फ्रेश मिळाल्या.
तर ओमकारनं असे खूप सारे चॉकलेट्स आणलेत आणि बॅग म्हणाल तर त्यांनीच दिली, त्यामुळे ते टेन्शन नव्हतं चॉकलेट कुठं ठेवायचं. रॅडिश आज जेवताना खायला घेणार आहे. खूप दिवसानंतर हरभऱ्याची भाजी मिळाली आणि मेथीची भाजीसुद्धा आत्ता म्हणजे डिनरसाठी करणार आहे. पालक आहे आणि इथं जो गवती चहा दिसतोय ना, आपल्याकडे आहे गवती चहा, पण त्यांच्याकडे सुट्टे पैसे नव्हते, 20 रुपये राहिले होते, तर त्यांनी मला हा गवती चहासुद्धा दिला. सो अशा ह्या भाज्या. तर हे फ्लावरसुद्धा ना छान अशा पॉटमध्ये घालून ठेवते. आणि असा हा कॉलीफ्लावर अगदी 100 रुपयांना मिळाला आणि साईज बऱ्यापैकी मोठी आहे. मी बघता क्षणीच हा घेतला होता कॉलीफ्लावर. का सांगू का, इथून मार्केटमधून मी जेव्हा कॉलीफ्लावर आणते ना, त्याच्यावर असे पिवळे डाग असतात किंवा काळे असे डॉट असतात. मला कधीच असा एवढा फ्रेश मिळालाच नाही आत्तापर्यंत मार्केटमध्ये, याच्यावर एकही डाग. आणि हा कोबीसुद्धा 100 रुपयांना आहे आणि बऱ्यापैकी मोठा आहे. याच्यावर चकाकी बघूनच कळत असेल की किती फ्रेश आहे ना. म्हणून ना शेतातल्या फ्रेश भाज्या खायला आणि घ्यायला सुद्धा मजा येते. म्हणजे ह्या भाज्यांना एकदम टेस्टी लागतात. बऱ्याच लोकांनी कमेंट्सच्या माध्यमातून मला खूप वेळा सांगितलं होतं की पूनम तू ना बिडाची भांडी वापर, लोखंडी भांडी वापर, खूप चांगली असतात हेल्थला म्हणून. आणि आवर्जून मी आज छान असा म्हणजे असा बिडाचा तवा घेतलेला आहे. याची साईज बऱ्यापैकी मोठी आहे, यातली छोटी साईजसुद्धा आहे माझ्याकडं. तर असा हा आप्याचा तवा, आप्पे भरपूर वेळा माझ्याकडे नाश्त्याला बनत असतात, त्यामुळे आवर्जून हा सुद्धा घेतलाय. हातासरशी कढईसुद्धा घेऊनच टाकली. आता रोज भाज्या यामध्ये बनतील. आता मी हे 3 ज्या गोष्टी घेतल्यात ना त्या बिडाच्या आहेत. लोखंडाच्या सुद्धा अशाच दिसतात, पण थोड्याशा हलक्या असतात वजनाला, त्यामुळं मेंटेन करायला किंवा रोज वापरायला त्याही हलक्या असल्यामुळं बरं पडतं. ह्या खूप म्हणजे खूप हेवी आहेत, पण हेल्थसाठी चांगलं असेल तर दुसऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला ॲडजस्ट करायला लागतील नाही का.
चहा लवर असल्यामुळं तुम्हाला ना माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कप दिसतील. मला हे खूप छान कप मातीचे तिथं दिसले म्हणून मी घेऊन आली आहे. हा आहे ना जार, तो पाण्यासाठी मी घेतला ॲक्च्युली, म्हणजे आपण डायनिंग टेबलवर भरून ठेवला ना इझी होईल सगळ्यांना घेता. माठ घेण्यापेक्षा मला वाटलं हे बरं आहे, म्हणजे मुलांनाही पटकन घेता येईल नाही का, आणि मलाही पटकन धुवून पाणी भरून ठेवता येईल.
आणखीन चिरीमिरी Shopping इथं दिसेल. पूर्वानं असे क्रिस्टल स्टोन्स घेतलेत आणि तिला हे खूप आवडतात आणि स्वस्तही मिळालं हे पॅकेट. भारतात आल्यानंतर पहिल्यांदा महाबळेश्वरला गेल्यामुळं तिथली आठवण म्हणून असं हे मॅग्नेट सुविनर आम्ही घेऊन आलो आहे. त्याच्यानंतर Kitchen घेतलेत पूर्वानं, त्याच्यानंतर ब्रेसलेट आहे, गळ्यातलं असंच मला छान वाटलं म्हणून मी घेऊन आली आहे.
आणि आपली यूट्यूब फॅमिली आहे ना, त्यांचं शॉप होतं, तर त्यांच्याकडून आम्ही असं ना चीज चना म्हणून होतं, त्यांनी ट्राय करायला पण दिलं होतं, तर ते आम्हाला खूप आवडलं. तर ते एक पॅकेट. आणि तिथं गेल्यानंतर चिक्की छान होती, फ्लेवरफुल एकदम. फर्स्ट टाईम पूर्वाला इतकी आवडली असेल, त्यामुळे तीही घेतली. आणि येस, मुलांसाठी पिगी बँक घेतलेल्या आहेत, फोडण्याची गरज नाही, याला कीज आहेत. आणि घर सजावटीसाठी छान अशी मला फुलं मिळाली, तर तीही घेऊन आली आहे. खूप सारे असे चॉकलेट्स वेगवेगळ्या फ्लेवरचे फ्लेरो आणि जेलीसारखे असतात, 4-5 फ्लेवर आहेत. आणि ओमकारनं सांगितले ना, एक बॉक्स भरून साईडला ठेव, त्याच्या जेव्हा कझन सिस्टर येतील ना त्यांना तो देणार आहे. आणि एक बाउल भरून मी डायनिंग टेबलवर ठेवते, जेव्हा मुलांना हवं असेल तेव्हा ते खातील. स्वयंपाकामध्ये फ्रेश अशी मेथीची भाजी होती, तर तीच केली आहे. त्यानंतर रॅडिश मुळा असा कट करून घेतला आहे, चपात्या बनवल्या आहेत, भात आहे, डाळीची आमटी बनवलेली आहे. मुलांचं जेवण ऑलरेडी झालं आहे, मी आत्ता करते, नवरा मात्र थोड्या वेळानं करतो म्हटलंय. चला तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.